श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय श्री महालक्ष्मी देवी नम ओम श्री क्लू ओम धन धन देम धनदाय नमस्तभ्यम निधी पद्माधिपायाचवू तत्व त्वत्व मे धनधान्य संपदा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपाट नगर होत दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होत नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनं हे व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रस्रव राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताटानं फुगली दासदाशींवर रागावली एकदा काय झालं देवींच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करीत असे तिचे लाड पुरवीत असे त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचे नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासलं हाती काटी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर मातारी आली मातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून फोकत हळू आवाजात मातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तू लागत्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला असतील तू जरा आडोशाला बैस मैत्रीने गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना मातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाडली माणुसकी विसरली दरिद्र मिली आज झालंय राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी मातारी गरीब अनभिकारीन तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणत मातारी निघून गेली दासी घाबरली तिनं मातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमान करीन उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला मातारी उठली काठी टेकीत निघाली तीच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चूक माझी चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला श्राप मागे घ्या पाया पडते तुमच्या मातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन मातारी निघणार तीच राणी माळीवरून आली दाराशी येते तर मातारी दिसली राणीला ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जाईतून उठ बनतेस ना जातेस की नाही दुसरं घर नाही दिसलं का तुला मातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची परिस्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली सगळे धर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी एका सांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधार त्यांच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सखा सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रस्रवा व सुरत चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राजाव राज्य केले भद्रस्रवाचं राज्य लुबाडलं सुरत चंद्रिकेचं राणीपत गेलं भद्रस्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रस्रवाला कन्येला भेटावसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रस्रवाला पाहिलं घाई घाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला श्याम बाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावायला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयाला माहेर भरट जावयानं मोहोरा भरलेला हंडा नौकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंद आनंद झाला तिला घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशेच दिसले सुरत चंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं हे ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सुरत चंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके -एक दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोहोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दाशी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचे रूप खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती केली धूपदीपांचा वास दरवायला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनांची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या ती ती राणी झाली होती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबतच उपवास करीन श्यामबाला म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं तोही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरले तो देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याची भान तिला नव्हते मालाधराने विचारलं माहेरावून काय आणलंस श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होत पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंतला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते या मिठानच मीठ मेट नसलेला पदार्थ अळणी ज्यांचे मीठ खावं त्यांच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधार राजा निश्चयानं उठला त्यानं आपलं सेवक सासऱ्यांकडे पाठविलं त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रस्रवान अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केलं आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रस्रवाच राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसरत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फटशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्र राज्य पुन्हा मिळवील मालाधराला व श्याम बालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरान भद्र सर्वांस सुरुचिचंद्रिका राणीस घेऊन जायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होत तो होता गुरुवार श्यामबालेन लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूप दिपांचा सुगंध दरवळला ती नव तिच्या आईने उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंच जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरान नवद्र स्रवाच राज्य स्वाधीन केले त्याने या व्रताची सांगता झाली राजा राणी लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई आईचा आनंद गगनात मावेना आई वडिलांना खूप आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखांचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवींना वंदन करावे त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी व्रताला प्रार्थना करावी कथा वाचून झाल्यानंतर लक्ष्मी देवीची आरती करावी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसशी व्यापक रूपे लक्ष्मी ಕರ್ಿರ ಪುರ್ವಾ ಸುರವರ ಮುನಿ ಮಾತಾ ವರದಿ ಮುರುಹರ ಪ್ರಿಯ ಕಮಲ ಜನ್ಮೀಧಾತ ಸಹಸ್ರವದಿ ಭೂಧರನ ಪೂರೆ ಗುಣಗಾತ ಮಾತು ಲಿಂಗ ಗದಾ ಖೇಟಕರವಿಕಿರಣಿ ಝಳಕೆ ಹಾಟಕವಾಟಿ ಪಿಯೂಷರಸಿ ಮಾಣಿಕ ರಸನಾ ಸುರಂಗವಸ ಮೃಗನೈನಿ ಶೇಷಿಧರವದ ರಾಜ ಸದನಾಜಿ ಜನನಿ ತಾರಾಶಕ್ತಿ ಅಗಮ್ಯಾ ಶೋಭಚ ಕಾ ಗೌರಿ ಪ್ರಕೃತಿ ಪ್ರಕೃತಿ ನಿರ್ಗುಣ ನಿರ್ಧಾರ ಗಾಯತ್ರಿಗಮ ಸಾರಿ ಪ್ರಕಟೆ ಪದ್ಮಾವತಿ ನಿಜಧರ್ಮಾರಿ ಅಮೃತ ಭರಿ ಸರಿತೇಧುರಿತೆ ವಾರೀ ಮಾರಿ ದುರ್ಘಟ ಅಸುರ ಭವರ ತಾರಿ ವಾರೀ ಮಾ ಪಟಲ ಪ್ರಣಮತ ಪರಿವಾರ ಹೇ ರುಪ ಚಿದ್ರೂಪ ತದ್ರೂಪ ದಾವಿ ನಿರ್ಧಾರಿ चतुरानने माते माझे निजबाळी चरणातळी पद शाळी मुक्तेश्वर नागर शिर्षागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता वससी व्यापक रूपे लक्ष्मी माता जय महालक्ष्मी माता महालक्ष्मी माता की जय